जिल्हा अमरावती, तालुका चिखलदरा येथील खोंगडा या गावाच्या मुख्य रस्त्यावर एका जंगलात गावकेली चिखलदरा येथील युवक विनोद छोटेलाल चिमोटे, वय तीस वर्ष, याचा वाघाच्या हल्ल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. ही मेळघाट येथील तिसरी घटना आहे. या अगोदर केशरपूर व कारा येथे जवळपास पाच महिन्याच्या अवधीत वाघाने तीन शिकार केलेले आहे. या सर्व प्रकरणाची दखल घेता माजी खासदार सौ navneet_rana, माननीय आमदार श्री रविभाऊ राणा आणि आमदार श्री केवलरामजी काळे यांनी सी सी एफ आणि डी एफ ओ वन अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष उपेन बचले यांना घटनास्थळी आणि उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे संपूर्ण घटनाक्रमावर लक्ष ठेवण्यासाठी आणि मदत करण्यासाठी पाठवले.
बैठ गया बराबर.
तसेच मृतकाच्या परिवाराला पाच लाखाची मदत आणि उर्वरित वीस लाखाची मदत तात्काळ देण्याचे आदेश माननीय आमदार श्री रविभाऊ राणा यांनी वन अधिकाऱ्यांना दिले. तसेच मृतकाच्या परिवारातील सदस्य नोकरीवर लावण्याच्या संदर्भात मुख्यमंत्री व वनमंत्री यांच्यासोबत चर्चा करणार असे म्हणाले. यावेळी युवा स्वाभिमान पक्षाचे डॉक्टर अस्लम शहा, ॲडव्होकेट ठाकूर, तमीश शहा, निखिल दुरतकर, बबलू बाजपे, बबलू वानखेडे, विजय गाठे, हर्ष आंबेडकर आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
ते आपल्या आदेशाने त्यांना पाठवायला पाहिजे सर आपण.
जनसमर्थन न्यूज, चिखलदरा, अमरावती.
अच्छा,
Tiger attack झाला आमच्याकडे. कळलं त्यांना.
ठीक आहे ना, तुम्ही पण या आणि हे जे आहेत आपले कर्मचारी यांना पण पाठवा, कारण की बॉडी आली आणि त्याचे नातेवाईकही आले आणि आतापर्यंत आपलेच लोक नाही पोहोचले. नाही, तुम्ही या पण त्यांना थोडंसं तुमच्या पद्धतीने सांगा आणि काय करता येईल त्यांना मदतही करावं लागेल आपल्याला. जरा या, ठीक आहे.